नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत, रुद्र शेवगा फार्मदीवर. तर मित्रांनो, पाठीमागं मी एक फ्लावरिंग स्टेजमध्ये काय उपाययोजना करायचा ह्याचा एक व्हिडिओ टाकला होता आणि आज आपण सेटिंग अवस्थेमध्ये काय उपाययोजना करायचा ह्याचा व्हिडिओ आपण टाकतोय. तर अशा प्रकारचा आपल्या प्लॉटमध्ये आता सेटिंग झालेला आहे. हे एका वितापेक्षा जास्त मित्रांनो आपली शेंग झालेली आहे. त्याच्यामुळे ह्या अवस्थेमध्ये हे अशा प्रकारचं सेटिंग आता झाडावरती आहे आणि थोड्या दिवसात आपला माल मार्केटला चालू होणार आहे. ह्याचा आपला पाठीमागं पण साडेचारशे पावणे पाचशे किलो आपला माल आपण सप्टेंबरमध्ये सेटिंग करून आपण घालवला होता. एकदम पावसाचं वातावरण होतं तरीसुद्धा आपला सेटिंग माल थोडाफार झाला होता. एकरी जास्त नाही पण साडेचारशे पाचशे किलो माल आपण मार्केटला पाठवला होता. तर ह्या सेटिंग अवस्थेमध्ये जास्त काय मित्रांनो करायची काय गरज नाही. ह्याला फक्त आता आपण तेराच्या तेरा फ्लॉवरिंग असेल, सेटिंग असेल, तेराच्या तेरा एकरी पाच ते सात किलो ह्या प्रमाणात आपल्याला द्यायचं आहे. नंतर कॅल्शियम नायट्रेट हे पाच ते सात किलो ह्या प्रमाणात आपल्याला द्यायचं आहे. आणि पूर्वा कंपनीचं मिलांज हे एक ते दीड महिन्याच्या अंतरानं हे दोन तीन वेळा मित्रांनो आपल्या प्लॉटला द्यायचं आहे. ह्या अदलून बदलून खतं घ्या, तेराच्या तेरा पाच ते सात किलो घ्या. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट पाच ते सात किलो घ्या आणि पूर्वा कंपनीचं मिलांज एकरी दोन किलो हे एक ते दीड महिन्याच्या अंतरानं देत राहावा. ह्याला काय जास्त खर्च करू नका. आणि ज्याचं ज्यांचं सेटिंग अशा प्रकारचं सेटिंग ज्यांचं झालेलं आहे त्यांनी आता प्लॉटला आपल्या पाणी वाढवलं तरी काहीसुद्धा अडचण नाही. सत्तर टक्क्याच्या वरती जर सेटिंग मित्रांनो झालं असेल, अशा प्रकारचं जर सत्तर टक्क्याच्या वरती जर सेटिंग असेल तर शंभर टक्के पाणी वाढवा. दोन दिवसातून पाणी जरी एक दोन तास द्यायला सुरुवात केली तरीसुद्धा काही अडचण नाही. कारण आता ह्या अवस्थेमध्ये ह्याला आता पाण्याची जास्त गरज आहे. आणि सगळ्यात सोपा उपाय जर सेटिंग पूर्ण अशा प्रकारे जर लांबलेलं असेल, सेटिंग जर अशी पूर्ण लांबी सेटिंगची असेल तर हे आपल्या दोन वळीतलं जे मोकळं अंतर दिसतंय ह्या मोकळ्या अंतराच्या मधून मित्रांनो पाणी जर दिलं तर शेंगाची क्वालिटी मित्रांनो जबरदस्त अशी तयार होती. ह्या दोन लाईनीच्या मधून पाणी मोकळं द्या, शंभर टक्के तुमची शेंगाची शायनिंग वगैरे वाढणार आहे. जर अशा प्रकारे कोणा सेटिंग झालं असेल तर मधून पाणी सोडायला मित्रांनो दोन वळीच्या मधून पाणी सोडायला काही एक अडचण नाही. हे असं जबरदस्त सेटिंग चालू आहे.
हे थोडं रिअल कलर दाखवतं आहे वातावरणामुळं, पण काही अडचण नाही. ह्याला एखादं साधं बुरशीनाशक एम पंचेचाळीस साफ पावडर हे अशा प्रकारचं आपण जर फवारणी केली तर ह्याचा कलर हिरवा होणार आहे. हे अशा प्रकारचं गुच्छातून असं सेटिंग पूर्ण प्लॉटमध्ये आता बाहेर निघायला लागलेलं आहे. फ्लावरिंग ही जबरदस्त आहे, सेटिंग ही जबरदस्त आहे. त्याच्यामुळं तेराच्या तेरा पाच ते सात किलो कॅल्शियम नायट्रेट पाच ते सात किलो आणि मिलांज एकरी दोन किलो असं अदलून बदलून द्या. आणि शक्य जर असेल तर मधून पाणी मोकळं द्या. जर सेटिंग सत्तर टक्केच्या वरती झालं असेल तर हे अशा प्रकार जर सेटिंग जर असेल तर मोकळं पाणी द्यायला काही एक अडचण नाही. आणि फवारण्यामध्ये आता जास्त महागडी औषधं घेत बसू नका. मी पाठीमागं डेलिगेट आणि ट्रेसर सजेस्ट केलं होतं, पण ते आता काही घ्यायची गरज नाही. त्याचं कारण असं होतं की ते मधमाशीला त्रास होणार नाही, त्यासाठी आपण ते फवारण्या घ्यायला सांगितले होते. आपण जर असं सेटिंग जर असेल तर इमामेक्टिन, कराटे किंवा प्रोक्लेम ह्याची फवारणी घेतली चालेल. इमामेक्टिन आणि प्रोक्लेम ह्याची फवारणी पर लिटर अर्धा ग्रॅम आणि कराट्याची फवारणी पर लिटर एक मिलीनं घेतलं तरी काहीसुद्धा अडचण नाही. त्याचबरोबर पाठीमागं मी बोललो होतो की मिक्स बुरशीनाशक आणि कीटकनाशक मिक्स घेऊ नका, पण आता जरी बुरशीनाशक आणि कीटकनाशक जरी एकत्र घेऊन जरी फवारणी केली तर ह्या अशा अवस्थेमध्ये काहीसुद्धा अडचण येत नाही. त्याच्यामुळे शेंगाची क्वालिटी चांगली होण्यासाठी किंवा शेंग लवकर लांबण्यासाठी काहीसुद्धा करू नका. शेंग ऑटोमॅटिक लांबणार आहे, त्याचं काम शेंगाचं काम शेंग करणारच आहे. पण जास्त खर्च करत बसू नका. कमी खर्चामध्ये कसं जास्त उत्पन्न घेता येईल आपल्याला ह्याच्याकडं लक्ष द्या. मधून जर तुम्ही इथून मोकळं या दोन लाईनमधून जर मोकळं पाणी दिलं तर शंभर टक्के मित्रांनो शेंगाची क्वालिटी एक नंबर अशी तयार होते. धन्यवाद मित्रांनो.